श्रीरामपूर शहर नवरात्र उत्सवाच्या आनंदात न्हालेलं आहे. शहरभर देवींच्या मूर्ती आणि घटस्थापनांनी वातावरण भक्तिमय आणि रंगबिरंगी बनले आहे. एका ठिकाणी तर भव्य केदारनाथ धाम उभं करून देखावा सादर केला, ज्यामुळे भक्तांची भक्ती भावनांना प्रचंड उभारी मिळाली. तर दुसऱ्या ठिकाणी माहूरगडावरच्या देवी आणि माता रेणुका देवीचा अद्भुत देखावा सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांचा जिवंत देखावा एका ठिकाणी सादर करण्यात आला, ज्यामुळे लोकांच्या मनात इतिहासाचा जिवंत अनुभव प्रकट झाला. श्रीरामपूरच्या विविध मंडळांनी सादर केलेले हे देखावे आणि भक्ताचे जयघोष, आरतीचे सूर शहराला खऱ्या अर्थाने नवरात्राचा उत्सव बनवून दिला आहे. अनेक लोक सहभागी होऊन या सणांच्या आनंदात सामील झाले असून भक्तिमय वातावरण अनुभवण्यासाठी संपूर्ण शहर सजलं आहे. आवाज जनतेचा न्यूज प्रतिनिधी प्रशांत भोसले, श्रीरामपूर.
सर, आपलं नाव?
मी संजय छल्लारे, संस्थापक अध्यक्ष, जिजामाता तरुण मंडळ.
सर, आपण या मंडळाचे कोण आहे?
मी संस्थापक अध्यक्ष.
तुम्ही नवरात्रीनिमित्त भाविकांना काय सांगू इच्छिता?
काही नाही, गेले 41 वर्षापासून नवरात्र उत्सव आम्ही साजरा करतो. त्यामध्ये सांस्कृतिक म्हणजे लोकांना जुन्या ज्या संकल्पना किंवा जुन्या ज्या इतिहास आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करतो. कारण आज जर विचार केला तर ज्या ज्या लोकांनी ह्या देशासाठी योगदान दिलं त्या लोकांचा आजचा नवीन जी पिढी आहे ही मोबाईलच्या नादामध्ये सर्व विसरत चालली. त्यामुळे आम्ही जुने देखावे त्या नवरात्राच्या निमित्ताने लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हा जो देखावा तुम्ही सादर केला आहे मंदिराचा, याबद्दल म्हणजे तुम्ही काय परिश्रम घेतले, किती दिवस गेले, काय याबद्दल?
हे रेणुका माता मंदिर आहे, माहूरगडचं मंदिर आहे. आणि याच्यासाठी आम्ही <clears throat> गेल्या 41 वर्षापासून प्रत्येक वेळेस आम्ही प्रत्येक एक एक देवीचा अवतार देण्याचा प्रयत्न करतो. यावेळेस आम्हाला असं सहज वाटलं का माहूरगडच्या देवीचं लोक माहूरगडला जाण्याचे लोक शक्य होत नाही, म्हणून आपण त्यांना श्रीरामपुरात माहूरगडच्या रेणुका मातेचं दर्शन व्हावं यासाठी आम्ही ही संकल्पना मनात आली. आणि योगायोगाने आपले इथले जे श्रीरामपूरचा अभिमान कलाकार भावसार साहेब आहे त्यांच्याकडून आम्ही मूर्ती बनवली. आणि त्याच्यानंतर आम्हाला कळलं का संगमनेरमध्ये रेणुका माता मंदिर आहे. म्हणजे देवी आली पण ती एकटी नाही, आता तिने तिचं मंदिर या ठिकाणी माहूरगडचं घेऊन आली. त्याच्यासाठी आम्हाला सर्व माझ्या मित्रपरिवार, सर्व मंडळाचे सदस्य आम्हाला हे मंदिर उभं करण्यामध्ये 8 ते 10 दिवस लागले.
सर, आपण भाविकांना काय आव्हान करता नवरात्रीबद्दल?
या निमित्ताने मी भाविकांना एकच आव्हान करेल का आपण इतक्या लांब जाऊन रेणुका मातेचं दर्शन गोरगरिबांना शक्य होणार नसेल, म्हणून त्या निमित्ताने का होईना मातेने आम्हाला एक आत्मविश्वास दिला का तुम्ही मला श्रीरामपूरमध्ये आणा. त्या निमित्ताने आम्ही रेणुका मातेचं मंदिर श्रीरामपुरात आणलं. मी या निमित्ताने आईच्या चरणी एकच प्रार्थना करेन का जी अतिवृष्टी झाली त्यामध्ये या गोरगरीब जनतेचं जे काही नुकसान झालं त्यांना आधार दे. आणि श्रीरामपूर तालुक्यातील सर्व जनतेला, अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व जनतेला एक विनंती करेल का माहूरगडचा हा जे डेकोरेशन आम्ही या निमित्ताने बनवलं, हे बघण्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. याच्यामुळे मंदिराचा आमचा आत्मविश्वास, मंडळाचा आमचा आत्मविश्वास वाढेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार दादा, आपलं नाव?
लक्ष्मीकांत शर्मा, चतुर शर्मा.
आणि आपण या मंडळाचे कोण आहे?
खजिनदार आहे.
या मंडळाबद्दल, नवरात्रीबद्दल आपण काय सांगता?
नवरात्रीबद्दल सांगायचं झालं तर दरवर्षी आमचे पौराणिक देखावर जास्त भर असतो. कायम म्हणजे दरवर्षी आम्ही जास्तीत जास्त मंदिरावर भर देतो. म्हणजे जे जुने मंदिर वगैरे असं एखादं डेकोरेशन असेल, कोणी लोकांनी सुचवलं तर त्या पद्धतीने आम्ही ते करण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी पण तसंच केलेले. आमचं 2 वर्षापासून चालू होतं की स्वामी समर्थाचं मठ करायचं म्हणून यावर्षी आम्ही स्वामी समर्थाचं मठ करायचं हे केलं, सुचवलं होतं, ते आम्ही केलं, ते साकारलेलं आहे.
हा जो देखावा तुम्ही सादर केला आहे हा कशापासून इन्स्पायर आहे?
एक फक्त आता पौराणिक म्हणजे लोकांची भावना असते, स्वामींवर जास्त भावना आहे लोकांची, श्रद्धा जी आहे, त्या श्रद्धेमुळे आपण ते एक देखावा सुरू केलेला आहे तो असा.
नवरात्रीबद्दल भाविकांना काय सांगता मग?
नवरात्रीबद्दल मंडळाच्या वतीने मी सगळ्यांना शुभेच्छा देतो शारदीय नवरात्र उत्सवाच्या, आणि जास्तीत जास्त लोकांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा, स्वामींच्या दर्शनाचा लाभ घ्यावा, एवढीच त्यांना विनंती करेल.
सर, आपल्या सुंदर या देखावाच्या मंडळाबद्दल आपण काय बोलता?
आम्ही दरवर्षी काहीतरी वेगळं करायला प्रयत्न करतो आम्ही. आणि शुभेच्छा.
हे किती वर्ष आहे?
हे आमचं व्यवस्थित 26वं.
दरवर्षी असे नवीन देखावे करता का?
हो, दरवर्षी नवीन करतो.
आणि यानंतर याचे देखावे?
हो, काहीतरी वेगळंच करतो दरवर्षी.
धन्यवाद सर.
आमची जी मनामध्ये कल्पना असते तीच कल्पना आम्ही साकारतो.
अपनी हर नमाज में इसके दीदार की दुआ मांगते हैं। चंद्रगुप्त, रायगढ़ की सजी धजी महफिल ना सही, लेकिन शहंशाह की खुशी को दुगनी करने के लिए अपने मुंह से मोती छलका ही दीजिए। हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है। इसका गोश्त कुत्तों को खिलाकर इस नस्ल को ही खत्म कर देना। हमारा गोश्त अपने कुत्तों के आगे ही परोसना, इसी बहाने उन्हें थोड़ी वफादारी चखने को मिल जाएगी और उनकी आने वाली पुश्तों की जिंदगी संवर जाएगी। मजा नहीं आया। सेवक का आखिरी मुद्रा स्वीकार कीजिए राजे। जा रहे हैं आपके शत्रुओं के चोट पर लगने। हमने कहा था हम तुम नमक नहीं चंदन हो कभी, तुम तिलक हमारे माथे।
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.